एका विशिष्ट वर्गाकडून आणि उद्योगपतीकडून मुंबई गिळण्यासाठी महाराष्ट्रावरती आक्रमण सुरू असल्याची टीका संजय राऊत यांनी केली आहे. पाहूयात.
शरद पवार साहेब ही सुद्धा आमच्या महाराष्ट्राची अस्मिताच आहे ना. आणि संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये काँग्रेसचे अनेक नेते उपस्थित होते. आज पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. चित्र आहे, मराठी महाराष्ट्रावर जे आक्रमण सुरू आहे एका विशिष्ट वर्गाकडून, उद्योगपतीकडून मुंबई गिळण्यासाठी, ते पाहता ही प्रत्येक मराठी नेत्याची जबाबदारी आहे आणि ती प्रत्येकाने पाळली पाहिजे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस किंवा काँग्रेसमधले महाराष्ट्रातले पुढारी या लढाईमध्ये कुठेच मागे राहणार नाही. या लढाईमध्ये फक्त महानगरपालिकेतल्या जागा वाटप हा प्रश्न नाही आहे. मतदार यादीतला जो घोटाळा आहे हा सुद्धा महाराष्ट्र आणि मराठी माणसाची पिछेहाट करण्यासाठी केलाय भाजपनं आणि त्यांच्या लोकांनी. एकत्र आलो ना आम्ही एकत्र आलो, आम्ही आवाज उठवला, आम्ही त्याच्यावर संघर्ष करायला तयार आहोत, आम्ही रस्त्यावर उतरायला तयार आहोत. ही भावना सगळ्यांची असताना या पक्षाचं काय होणार, त्या पक्षाचं काय होणार, यापैकी एकाही पक्षानं कधीही एकत्र येण्याबद्दल कोणतीही नकारात्मक भूमिका घेतलेली नाही, कधीच घेतली नाही. बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार, वर्षाताई गायकवाड असे नेते या आमच्या निवडणूक आयोगाच्या शिष्टमंडळामध्ये आणि चर्चेच्या वेळी उपस्थित राहिले, भविष्यात सुद्धा राहतील. स्वतः शरद पवार साहेब होते, दुसऱ्या दिवशी जयंत पाटील आणि शशिकांत शिंदे होते. अजून काय पाहिजे आपल्याला?